गाईच्या छोट्या वासराच्या अमानुष मृत्यूप्रकरणी चौकशी सुरू आहे. कडक कारवाई व्हावी अशा सूचना मी दिलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्याशी या संदर्भात चर्चा झाली आहे. या घटनेच्या मुळाशी पोहोचले पाहिजे. बारसूर रिफायनरी आणि काल निघालेल्या नोटिफिकेशनचा काही संबंध नाही. तिथल्या स्थानिक लोकांची मागणी होती MIDC व्हावी, त्यानुसार ते नोटिफिकेशन निघाले आहे. रिफायनरीचा विषय आता अतिशय वेगळा आहे. अशा पद्धतीचं कुणी कृत्य केलं असेल तर कडक कारवाई होणार. जिल्ह्यात तालुका स्तरावरच्या ज्या MIDC करतोय त्यासाठीच पहिलं नोटिफिकेशन हे RAJAPUR चं निघालं आहे. तुम्ही काही लोकांचे फारच मनावर घेता. संजय राऊत दखल घेणे एवढे सुद्धा शिल्लक राहिले नाहीत. मुस्लिम आणि दलित मतांची जी सूज आहे ती येत्या विधानसभा निवडणुकीत कमी होईल. संजय राऊत यांच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही. वर्ल्ड कप जिंकला हा ऐतिहासिक क्षण, तो महाराष्ट्रातील जनतेच्या हृदयातील क्षण आहे. त्याची चेष्टा करू नका. महाराष्ट्राचा संघ विजयी झाला असता तर मागणी ठीक आहे. महाराष्ट्र क्रिकेट बोर्डाचे अधिकारी सांगतात गाडी गुजरातमधून आणली, त्यांना या पदावर राहण्याचा अधिकार नाही. देश जिंकला आहे, त्यामुळे यासाठी जर गाडी गुजरातमधून आणली असेल तर त्यात बिघडले कुठे? 11 कोटी रुपये दिले ही देशवासियांची भावना, याचा राजकीय मुद्दा महाराष्ट्रात होतो हे फार दुर्दैवी. राखीव खेळाडूंनी याच्यावरती बोलू नये. आम्ही 2 वर्षापूर्वी कुणाचा बोल्ट उडवायचा तो उडवला आहे. टीममधल्या लोकांनी बोलावं, राखीव खेळाडूंनी बोलू नये. त्यांनी फक्त पाणी घेऊन जायचं असतं. क्रिकेट हा सांघिक खेळ, काहींना स्वतः कमवायची सवय आहे. तिघांपैकी एक उमेदवार पडणार, कोण पडणार ते आम्ही ठरवू. कुणी कुणाला एंट्री दिली यापेक्षा आम्ही कुणाला एंट्री देणार हे महत्त्वाचं आहे. आमचे 9 जिंकणार, त्यानंतरच तीनातले 2च उरणार, दोघांनाच एंट्री उरेल तो राखीव. राखीव खेळाडू कोण होणार हे आम्ही आदल्या दिवशी ठरवू. 15 तारखेपर्यंत निकालाची वाट बघू, आत्ताच कशाला बोलायचे.
मला असं वाटतं की राखीव खेळाडूंनी याच्यावर बोलू नये. आम्ही ऑलरेडी 2 वर्षापूर्वी कोणाचा बोल्ट उडवायचा तो उडवलेला आहे, त्याची चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. आणि टीममधल्या लोकांनी बोलावं, राखीव खेळाडूंचं काय किंमत नसते, त्यांनी फक्त पाणी घेऊन यायचं असतं. मला असं वाटलं की टीमला सांघिक दिलेलं आहे, क्रिकेट हा सांघिक खेळ आहे. काही लोकांना स्वतः कमवायची सवय असल्यामुळं एकट्याला कदाचित ते वाटत असेल, पण हे सांघिक खेळासाठी 11 कोटीचं दिलेलं बक्षीस आहे. आपण देखील मळ्यातली मॅच एखादा मुलगा चांगला जिंकला किंवा टीम जिंकली गावची, तर आपण सुद्धा ग्रामपंचायतीची लोकं 5-50 हजार रुपये त्याला मदत करतात, 15,000 रुपये मदत करतात, जेवणाला बोलवतात. तर 11 कोटी रुपये म्हणजे मला असं वाटतं की 14 कोटी जनतेनं केलेला भारतीय टीमचा सन्मान आहे, त्या सन्मानाचा तरी अपमान कोणी करू नये असं माझं मत आहे. कोणी कुठं एंट्री दिली याच्यापेक्षा आम्ही कोणाला एंट्री देणार आहे हे महत्त्वाचं आहे. आमचे 9 जिंकल्यानंतर तीनातले किती राहणार आहेत? 2, त्यांना एंट्री.
उरेल तो राखीव परत. मग आमच्या मेळाव्यावर जर टीका होते तर मग आज संकल्प मेळावा आहे त्याच्यावर पण टीका केली पाहिजे छत्रपती संभाजीनगरच्या. आमची पक्षाची भूमिका, आम्ही काय करायचं आम्ही ठरवणार. आमच्या पक्षाला सल्ल्याची आवश्यकता नाही आणि सल्ल्याची जर आवश्यकता असती तर आम्ही पूर्वी मागितली असती, आता तर अजिबात नाही. त्याच्यामुळं स्ट्राईक रेट लोकसभेला उबाठापेक्षा जास्त आमचा आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की परवा रात्री 8-8:30 वाजता एक प्रसंग RATNAGIRI Mirjola MIDC येथे घडला आणि एक वासराचं मुंडकं रस्त्यावर पडलेलं काही मंडळींना दिसलं आणि त्याच्यानंतर पोलीस देखील त्या ठिकाणी पोचले आणि अनेक गोष्टी त्याच्यानंतर घडलेल्या आहेत. आजच सकाळी मी पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा केली की नक्की हे प्रकरण काय आहे. परंतु एक नक्की आहे की ज्या दिवशी मला हे प्रकरण कळलं त्यावेळी पालकमंत्री या नात्यानं आणि विशेषतः या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी पोलीस अधीक्षकांची चर्चा केलेली होती आणि ज्या काही शंका आहेत या सगळ्या शंका तपासून बघून जो गुन्हेगार आहे त्याच्यापर्यंत पोचलंच पाहिजे आणि त्याच्यावर कडक कारवाई होऊन तो जेलमध्ये गेला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका परवा देखील माझी घेतलेली होती, आज देखील भूमिका तीच आहे. समाजासमाजामध्ये धर्माधर्मामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न काही विघातक प्रवृत्ती जर करत असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, ही भूमिका मुख्यमंत्र्यांची देखील आहे आणि गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्रजींची देखील आहे. या दोघांशी माझी चर्चा झालेली आहे. परवाचा जो प्रसंग होता तो कशामुळे घडलेला आहे त्याच्यामध्ये अजून एक जी मागणी केली जाते की या सगळ्या बाबतीमध्ये तस्करी होते का, तर या संदर्भातले निर्देश देखील पोलीस अधीक्षकांना मी दिलेले आहेत. आज संघटनांच्या काही लोकांशी मी स्वतः बोलणार आहे. कायदा आणि सुव्यवस्था ही जिल्ह्यातली अबाधित राहिली पाहिजे म्हणून सगळ्यांनीच सहकार्य करणं आवश्यक आहे. आणि काल देखील पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलंय की हे कृत्य करणारा कुठच्याही जाती धर्माचा जरी असला तर त्याच्यावर कडक कारवाई व्हावी ही पालकमंत्री म्हणून माझी भूमिका आहे आणि त्या दृष्टीनं पोलीस कारवाई देखील करतायत. जे काय CC कॅमेरे तपासायचे आहेत, तिथल्या लोकांचे जबाब घ्यायचे आहेत, ती देखील यंत्रणा पोलिसांनी सुरू केलेली आहे. परंतु एक मात्र नक्की आहे की अशा बाबतीतली घटना पुन्हा एकदा घडू नये ही काळजी पोलीस यंत्रणेनं घेतली पाहिजे आणि अशी प्रवृत्ती जर आपल्या RATNAGIRI च्या परिसरामध्ये अशा पद्धतीचे उद्योग कोण करत असतील तर त्याच्यावर देखील कडक कारवाई झाली पाहिजे, ही भूमिका पालकमंत्री या नात्याने मी ऑलरेडी घेतलेली आहे. त्याच्यामुळं कोणामध्येही गैरसमज असण्याचं काही कारण नाही. शेवटी जी भावना काल जे मीटिंग घेतलेले सगळ्या संघटनांचे पदाधिकारी होते तीच भावना पालकमंत्री म्हणून माझी देखील आहे, काही वेगळी भावना असण्याचं काही कारण नाही. परंतु याच्या मुळाशी पोचलं पाहिजे ह्या स्पष्ट सूचना मी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या आहेत. बारसू रिफायनरी आणि काल काढलेलं नोटिफिकेशन ह्याचा सुतरामही संबंध नाही.
तिथल्या स्थानिक लोकांच्या मागणीनुसार MIDC व्हावी, तिथे उद्योजक यावेत, तिथे उद्योग यावे, ही तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांची मागणी असल्यामुळं ती MIDC RAJAPUR मध्ये आपण करतोय. रिफायनरीचा विषय हा अतिशय वेगळा आहे. रिफायनरीचं नोटिफिकेशन हे अतिशय वेगळं आहे. सॉईल टेस्टिंग हा विषय वेगळा आहे. आणि काल जे नोटिफिकेशन आपण काढलंय ते जिल्ह्यातल्या जे आपण तालुका स्तरावरच्या MIDC करतोय त्यातलं ते पहिलं नोटिफिकेशन आहे. LANJA मध्ये देखील येत्या 15-20 दिवसामध्ये दुसऱ्या MIDCचं नोटिफिकेशन निघेल. RATNAGIRI तालुक्यामध्ये निवेंडीचं नोटिफिकेशन निघेल, मेरवीचं नोटिफिकेशन निघेल, GUHAGAR मध्ये नवीन नोटिफिकेशन निघेल आणि MANDANGADला देखील नवीन नोटिफिकेशन निघेल. त्याच्यामुळे तालुका स्तरावर MIDC व्हावी हा संकल्प घेऊन जे महाराष्ट्रामध्ये मी काम सुरू केलं होतं त्याच्यातलं पहिलं काम हे RAJAPUR नं स्वीकारलं, तिथल्या शेतकऱ्यांनी स्वीकारलं, म्हणून त्या ठिकाणी MIDC आम्ही घोषित केलेली आहे. त्याचा आणि रिफायनरीच्या कामाचा काहीसुद्धा संबंध नाही. ते कायद्याचा धाक राहिला नाही म्हणण्यापेक्षा त्याची मला माझ्याकडे माहिती नाही, मी माहिती घेईन. परंतु अशा पद्धतीचं कृत्य कोणी केलं असेल तर कायदेशीररित्या कडक कारवाई होणार त्याच्यावर. त्याच्यामुळे असं कोणी समजू नये की कायदा अजून कलम कोण चालवत नाही किंवा जे काय दादागिरी करतायत ती खपवून घेतली जाईल, अशातला भाग नाही. जर असं घडलं असेल तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. मला असं वाटतं की तुम्ही काही लोकांचं फारच मनावर घेता. काही या लोकांचं मनावर घ्यायची आवश्यकता नाही. हे दखल घेण्या एवढे देखील शिल्लक राहिलेले नाहीत. परवाच्या निवडणुकीमध्ये आमच्या मुस्लिम बांधवांनी आणि दलित बांधवांनी त्यांचा गैरसमज झाल्यामुळं जी काय ह्यांच्या मतामध्ये वाढ झालेली आहे, त्याला मी वाढ असं म्हणत नाही, ती सूज आलेली आहे मतांची, ती आता विधानसभेला कमी होईल. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही वायकरांना का क्लीन चिट दिली, का दिली, मला अजून माझ्याकडे ते कागदपत्र पण नाहीत. परंतु एखादी चांगली गोष्ट झाली की ती ह्यांच्यामुळं झाली आणि एखादी वाईट गोष्ट झाली की ती आमच्यामुळं झाली, ही त्यांच्या प्रत्येक पत्रकार परिषदेचा मतितार्थ असतो. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की या सगळ्या गोष्टीमध्ये काही तथ्य आहे. हो, काय रोहित शर्मा RATNAGIRI तून मतदान करणार आहे की सूर्यकुमार यादव येऊन करणार आहे की कोहली येऊन करणार आहे? मला असं वाटतं की जी विजयश्री खेचून आणली ती किती जनतेला भावलेली आहे किंवा मुंबईकरांना, महाराष्ट्रातल्या लोकांना, देशातल्या लोकांना भावलेली आहे, याचा मी एक त्याचा बाधित व्यक्ती आहे. मी वानखेडे स्टेडियमला जायला निघालेलो होतो आणि लाखो लोकांच्या गर्दीमुळं मी 3 तास मंत्रालयापासून वानखेडेकडे पोचू शकलो नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की राजकारण करावं, पण वर्ल्ड कप जिंकला हा ऐतिहासिक क्षण आहे आणि तो महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या हृदयातला क्षण आहे, तर त्याची तरी चेष्टा करू नका. परवा कोणीतरी सांगितलं गुजरातवरनं गाडी आणली, व दुसऱ्या दिवशी सत्कार होता, गुजरातला ती गाडी तयार होती आणि महाराष्ट्राची रणजी ट्रॉफी जिंकून आला असता किंवा महाराष्ट्रानं काय केलं असतं, ही मागणी ठीक आहे. महाराष्ट्र क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष पण सांगतात की गुजरातवरनं गाडी आणली, त्यांना स्पोर्ट्समध्ये राहण्याचा अधिकार नाही. माझं म्हणणं, देश जिंकलाय आणि देशासाठी जर गुजरातमध्ये तयार असलेली गाडी आणली असेल तर बिघडली कुठं?
आणि ती कशासाठी तयार केलेली होती ह्याचा देखील अभ्यास काही लोकांनी करणं गरजेचं आहे. मागच्या फायनलला जो दुर्दैवानं आपला पराभव झाला तिथं आपण जर मॅच जिंकली असतो तर त्याच्यावरनं ती मिरवणूक काढण्यासाठी केलेली गाडी असावी आणि ती जर आणली तर काय माहिती BSTतनं फिरवायला पाहिजे होतं, म्हणजे यांची कमालच करायला पाहिजे. तर मला असं वाटतं की 11 कोटी रुपये जे दिलेले आहेत हे देशवासियांच्या भावना आहेत, हे काही सरकारचं. आणि ते काय 11 लोक, आता विराट कोहली इकडे येऊन कसं काय मतदान करेल? महाराष्ट्रातल्या जनतेनं जो प्रतिसाद दिला या सगळ्या टीमला किंवा त्या टीमवर प्रेम केलंय, त्याच्यातनं उतराई होण्यासाठी फुलना फुलाची पाकळी म्हणून महाराष्ट्र सरकारनं त्यांना बक्षीस दिलंय. मग एखादा वर्ल्ड कप आणल्यानंतर देशाचं नाव जगाच्या पातळीवर आपल्या प्लेयर्सनी आणल्यानंतर त्यांनासुद्धा बक्षीस द्यायचं नाही, हे फार चुकीचं आहे आणि ह्याचा राजकीय मुद्दा होतो महाराष्ट्रामध्ये, हे फार दुर्दैवी आहे.